श्री स्वामी समर्थ. वर्षभरामध्ये चार नवरात्री येतात, त्यापैकी दोन नवरात्री ह्या गुप्त नवरात्री असतात. एक असते चैत्र नवरात्री जी चैत्र महिन्यामध्ये येते आणि एक असते ती म्हणजे शारदीय नवरात्री जी आश्विन महिन्यामध्ये येत असते. शारदीय नवरात्रीला विशेष असे महत्त्व आहे. या नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये रंगांचा उत्सवही साजरा केला जातो. हिंदू कॅलेंडरप्रमाणे आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवरात्रीला सुरुवात होते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी आपण घरामध्ये घट बसवत असतो. देवीला प्रसन्न करण्यासाठी उपवास आणि व्रत देखील केले जाते. असे म्हणतात की देवीचे भक्त तिची नऊ दिवस मनोभावे पूजा उपासना करत असतात. यामुळे देवी प्रसन्न होते आणि भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. शारदीय नवरात्री म्हणजे अधर्मावर, अनितीवर आणि असत्यावर सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवी ही पृथ्वीवरती येते. पृथ्वीला तिचे माहेर म्हटले जाते आणि देवीच्या आगमनाचा एक वेगळा उत्साह असतो. आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची भक्ती उपासना केली जाते. तर अशा या नवरात्रीचा आपण उपवास कशा प्रकारे करायचा आहे, योग्य पद्धतीने कसा उपवास करावा, उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, उपवास हा कशा प्रकारे करायचा आहे, म्हणजे कोणकोणत्या पद्धतीने आपण हा उपवास करू शकतो, त्याचप्रमाणे उपवास जो आहे तर तो कधी सोडावा, उपवास सोडताना उपवास करताना कोणते नियम पाळावेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास केला जातो, परंतु ज्यांना नऊ दिवस उपवास करणे शक्य नाही तर ते दुसऱ्या पद्धतीने सुद्धा उपवास करू शकतात. उपवास करणे म्हणजे काय, तर देवीचे व्रत करणे, पूजा करणे, चांगला संकल्प करणे, तामसिक अन्नपदार्थ वर्ज्य करणे, देवीच्या नियमांचे पालन करणे. उपवास हा देवीसाठी केला जातो. आपण आपल्या सुखसुविधांचा त्याग करत असतो. या नऊ दिवसांमध्ये देवीची उपासना करणे, नामस्मरण करणे, त्याचप्रमाणे मनापासून आणि श्रद्धापूर्वक देवीची पूजा करणे. काही कारणाने जर आपल्याला नऊ दिवस उपवास करणे शक्य झाले नाही तर मग आपण हा उपवास कसा करू शकतो? तर उपवास करण्याच्या चार वेगवेगळ्या पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे नऊ दिवस पूर्ण उपवास केला जातो आणि हा उपवास करताना आपण फलाहारी व्रत करू शकतो, म्हणजे फक्त फळे खाऊन हा उपवास करू शकतो किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास करू शकतो. ज्यांना नऊ दिवस उपवास करणे शक्य नाही तर त्यांनी उठता बसता उपवास जो आहे तर तो केला तरी चालेल. म्हणजे पहिल्या दिवशी उपवास करून दुसऱ्या दिवशी तो सोडायचा आणि यानंतर अष्टमी व नवमीला उपवास करून घट उठवल्यावर हा उपवास सोडला जातो. कोणाकडे घट जे आहेत तर ते नवमीला उठवतात, तर कोणाकडे ते दसऱ्याला म्हणजे विजयादशमीच्या दिवशी उठवतात. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला घट उठवायचे आहेत आणि घट उठवल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तसेच काही जण नऊ दिवस दिवसभर उपवास करतात आणि रात्री जेवण करतात, तर अशा प्रकारे सुद्धा आपण हा उपवास करू शकतो. तसेच अजून दुसरी पद्धत आहे ती म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस, पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी, तर या दिवशी उपवास केला जातो आणि घट उठवल्यावर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. त्याचप्रमाणे उपवास आपण जेव्हा करत असतो तर तो आपल्याला वाईट विचारांचा करायचा आहे. कमीत कमी अन्नपदार्थ ग्रहण करून आपल्याला उपवास जो आहे तर तो करायचा असतो. प्रत्येक घरातील एक तरी स्त्री म्हणजे जी करती स्त्री आहे तर ती हा उपवास करतेच, परंतु इतर ज्या महिला आहेत तर त्यासुद्धा हा उपवास करू शकतात. त्याचप्रमाणे पुरुष जे आहेत तर ते सुद्धा हा उपवास करू शकतात. एका घरामध्ये कितीही व्यक्तींनी नवरात्रीचा उपवास केला तरीसुद्धा देवीची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत असते. परंपरेनुसार आपल्या घरामध्ये जसा उपवास केला जातो तर तसा आपण हा उपवास करू शकतो. आता जर एखादी सासू असेल आणि सासूचा जर उठता बसता उपवास असेल आणि सुनेला सुद्धा उपवास करायचा असेल, परंतु तिला जर संपूर्ण नऊ दिवस उपवास करायचा असेल तर तशा प्रकारे सुद्धा ती उपवास करू शकते. आपण उपवास करत असतो त्याच दिवशी आपण घटस्थापना सुद्धा घरामध्ये करत असतो, अखंड दिवा सुद्धा लावत असतो. आता हा उपवास करत असताना आपण कोणकोणते पदार्थ या उपवासाला खाऊ शकतो तर दूध असेल, दुधाचे पदार्थ असतील, दही, ताक, पनीर, त्याचप्रमाणे चहा पिऊ शकतो, नारळ पाणी, तसेच सुकामेवा, काजू, मनुका, बदाम, खारीक, खजूर, शेंगदाणा लाडू, बटाटा वेपर्स, त्यानंतर फळे खाऊ शकतो. फळांमध्ये सफरचंद, पपई, केळी, पेरू, चिकू, तर अशा प्रकारे फळे जी आहेत तर ती खाऊ शकतो. फक्त फळांमध्ये जांभूळ, चिंच, फणस तर ही फळे आपल्याला खायची नाहीत. त्याचप्रमाणे आपण उपवासाचे पदार्थसुद्धा खाऊ शकतो. जे आपण उपवासासाठी पदार्थ बनवतो यामध्ये आपल्याला सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे, साधे मीठ वापरायचे नाही. साबुदाणा खिचडी आपण बनवू शकतो किंवा भगर, भगरीचा भात आपण बनवू शकतो. यामध्ये बटाटा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकून आपण हा भात बनवू शकतो. यासोबत शेंगदाणा कूट, हिरवी मिरची वापरून आपण आमटीसुद्धा बनवू शकतो. त्याचप्रमाणे भगरीच्या भातासोबत आपण दही जे आहे तर ते खाल्ले तरीसुद्धा चालते किंवा भगरीची आपण पुरीसुद्धा बनवू शकतो आणि ती दह्यासोबत खाऊ शकतो. त्याचप्रमाणे मखाना खीरसुद्धा आपण या उपवासाला खाऊ शकतो. मखाने दुधामध्ये शिजवून त्यामध्ये सुकामेवा घालून ही आपण खीर बनवू शकतो. तसेच राजगिऱ्याचे पदार्थ असतील, राजगिऱ्याचे लाडू असतील किंवा राजगिरा रोटी जी आहे तर तीसुद्धा आपण खाऊ शकतो, कारण यामध्ये प्रथिने आणि फायबर जे आहेत तर ते जास्त प्रमाणामध्ये असतात. त्याचप्रमाणे रताळेसुद्धा आपण उपवासाला खाऊ शकतो. यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी आणि फायबर असतात. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या उपवासाला काही भागामध्ये लाल भोपळा, भेंडी तर हे जे पदार्थ आहेत तर ते सुद्धा खाल्ले जातात. तर असे जे उपवासाचे पदार्थ आहेत, फळे आहेत तर ते आपण या उपवासाला खाऊन हा उपवास जो आहे तर तो नक्कीच करू शकतो. परंतु उपवास करणाऱ्या व्यक्तीने काही पदार्थ खाणे हे मात्र कटाक्षाने टाळायचं आहे. जसं की अगोदर सांगितल्याप्रमाणे फणस, चिंच, जांभूळ ही फळे खायची नाहीत. त्याचप्रमाणे आपली आम्ल पातळी वाढू नये म्हणून कॉफी पिणे शक्यतो टाळायचं आहे.
पॅक केलेले ज्यूस, कोल्ड्रिंक्स तर हे सुद्धा आपल्याला घ्यायचं नाही. त्याचप्रमाणे इतरांचे उष्टे खाऊ नये आणि आपले उष्टे कोणाला देऊ नये. आपल्याला आपल्या उपवासाचं पावित्र्य राखायचं आहे. उपवास आपण जेव्हा सोडतो त्यावेळेला सुद्धा सात्विक भोजनच बनवायचं आहे. उपवास सोडण्यासाठी आपण ज्या काही भाज्या बनवतो यामध्ये कांदा लसूण वापरायचा नाही. त्याचप्रमाणे मांसाहार जो आहे तर तो सुद्धा आपल्याला अजिबात बनवायचा नाही. मटण, मच्छी, अंडी असेल, चिकन असेल अजिबात आपल्याला बनवायचं नाही. त्याचप्रमाणे मोहरीचं तेलसुद्धा वापरायचं नाही. तसेच काही भागांमध्ये हळद जी आहे तर तीसुद्धा उपवास सोडण्यासाठी आपण जे पदार्थ बनवतो त्यामध्ये वापरली जात नाही. किंवा काही भागांमध्ये गहू, तांदूळ, शेंगा, डाळी, मैदा, रवा तर हे पदार्थसुद्धा वर्ज्य केले जातात. आपण आपल्या परंपरेनुसार करू शकतो, परंतु आपल्याला मांसाहार आणि कांदा लसूण हे मात्र आवर्जून वर्ज्य करायचे आहे. हे मात्र उपवास सोडण्यासाठी अजिबात आपल्याला खायचं नाही. जेव्हा आपण उपवास सोडतो तर त्या अगोदर वीस मिनिटे आपल्याला एक ग्लासभर कोमट पाणी घोटघोट प्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या पोटाचा पी एच जो आहे तर तो सामान्य राहतो. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये लिंबू जे आहे तर ते कापू नये, त्यामुळे लिंबाचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही किंवा लिंबू सरबत वगैरे आपल्याला अजिबात नवरात्रीमध्ये प्यायचं नाही. आता आपण हा उपवास जेव्हा करतो त्यावेळेला उपवासाचे काही नियम जे आहेत तर ते सुद्धा पाळायचे आहेत. जसं की बेडवर किंवा गादीवर झोपू नये, चामड्याच्या वस्तूचा वापर करू नये, त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. वासना, क्रोध, लोभ यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. कोणाचाही अपमान करायचा नाही, कोणालाही अपशब्द वाईट बोलायचं नाही, घरामध्ये कलह, कटकट तर या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. आणि सर्व तामसिक अन्नपदार्थाचा तर त्याग करायचाच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला सर्व तामसिक भावनांचा सुद्धा त्याग करायचा आहे. जेव्हा आपण उपवास सोडायला बसतो तर त्यावेळेला आपल्याला जेवढं अन्न उपवास सोडण्यासाठी हवं आहे तेवढंच ताटामध्ये वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवायचे नाही. एकदा उपवास सोडायला बसले की आपल्याला मध्येच उठायचं नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण उपवास सोडतो त्यासाठी जे पदार्थ बनवतो त्याचा देवाला अगोदर नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतरच आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडताना विनाकारण कोणाशीही बोलायचं नाही किंवा टी व्ही, मोबाईल बघत आपल्याला उपवास सोडायचा नाही. शांत मनाने आपल्याला मनामध्ये देवीचं स्मरण करत हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर असे काही साधे सोपे जे नियम आहेत तर ते सुद्धा आपल्याला उपवास सोडताना सुद्धा पाळायचे आहेत आणि उपवास आपण ज्या ज्या दिवशी करतो तर त्या त्या दिवशी सुद्धा आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे.